जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे विद्यार्थी मित्रांनो. डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, राज्यात साडेसात हजार तर मुंबईत बाराशे पदे असणार आहे. राज्यात गेल्या दोन वर्षी जवळपास पस्तीस हजार पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण साडेसात हजार पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी बाराशे पदे आहेत. राज्यात दोन हजार बावीस तेवीसमध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. कोरोना काळात सुमारे तीन वर्षे राज्य पोलीस दलात भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या दोन वर्षात अनुक्रमे अठरा हजार व सतरा हजार पदांची मोठी पोलीस भरती झाली, परंतु त्या तुलनेने आणखी सात ते आठ हजार पोलीस संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा साडेसात हजार पदांसाठी भरती होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची चौदा हजार चारशे एकाहत्तर पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दिले होते. आतापर्यंत पंचवीस जिल्ह्यात पोलीस शिपाई, आठ जिल्ह्यात चालक पोलीस शिपाई, पाच जिल्ह्यात बँड्समन लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये सप्टेंबरपर्यंत भरती पूर्ण करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. पावसाळ्यात मुंबई पोलिसांना मैदान न मिळाल्यामुळे त्यांची भरती प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली होती, परंतु ती लवकरात लवकर संपवण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यात नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढवणार. राज्यातील दहा पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमताही आता वाढविण्यात आली आहे. सध्या दहा प्रशिक्षण केंद्रामध्ये आठ हजार चारशे पोलिसांना प्रशिक्षण देण्यात येत येते. येणाऱ्या काळात त्यात दुपटीने वाढ होण्याची शक्यता आहे. मुंबई पोलीस दलात मनुष्यबळ वाढणार. मुंबईतही गेल्या वर्षी आठ हजार पदांची भरती झाली होती. त्यातील बहुतांश पोलीस त्यांचे प्रशिक्षण पूर्ण करून सप्टेंबरमध्ये पोलीस दलात दाखल होणार आहे. मुंबईत चार हजार दोनशे तीस पोलीस शिपाई भरतीची प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरतीसाठी पोलिसांकडे पाच लाख एकोणसत्तर हजार अर्ज आले आहेत. त्यापैकी दोन हजार पाचशे बहात्तर पोलीस हवालदार, नऊशे सतरा चालक, सातशे सतरा तुरुंग हवालदार आणि चोवीस बँड्समन पदासाठी अर्ज करण्यात आले आहे. सर्वांची मैदानी परीक्षा सुरू आहे. याशिवाय पोलीस दलाला आणखी बाराशे कर्मचाऱ्यांची आवश्यकता असून डिसेंबरमध्ये होणाऱ्या भरतीनंतर ही पदे भरली जाणार आहेत. तर बघा, डिसेंबरमध्ये पुन्हा भरतीची जाहिरात निघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कंटिन्युअसली आपलं ग्राउंड सुरू ठेवा, लेखीची तयारी चालू ठेवा. धन्यवाद.